जालना ब्रेकिंग. गाडीचा धक्का लागल्यामुळे टोळक्याकडून तरुणाला व महिलांना लाट्या काठ्यांनी मारहाण, जखमेवर शहरातील एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू. उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी दिली माहिती. जालना शहरातील भोकरदन नाका परिसरातील घटना. जालना शहरातील भोकरदन नाका परिसरामध्ये रात्री 9:30 वाजेच्या सुमारास गाडीला धक्का लागण्याच्या कारणावरून तुफान हाणामारी झाली आहे. यामध्ये टोळक्याच्या हातात लाट्याकाट्या घेऊन एका तरुणाला व काही महिलांना अमानुष मारहाण करण्यात आली आहे. 8 ते 10 जणांच्या टोळक्याने महिलांना व एका तरुणाला अमानुष मारहाण केली आहे व घटनास्थळावरून पळ काढला आहे. यामध्ये जखमीला तात्काळ स्थानिक नागरिकांनी जिल्हा रुग्णालयात उपचार करून त्याला पुढील उपचारासाठी एका खाजगी रुग्णालयात दाखल केले आहे. त्या ठिकाणी उपचार सुरू असून अहवाल गाडीला धक्का लागण्याच्या कारणावरून झाली असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी प्रसार माध्यमांना दिली आहे. यात जखमी फकरुल्ला खान, राहणार नॅशनल नगर, जालना यांनाही मारहाण झाली असून त्यांच्यावर सध्या एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असून परिस्थिती सध्या नियंत्रणात आहे. पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे, अशी माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी दिली आहे. Lok Tufan news network.